काय झालं असेल बरं? उमाबाई काऊन म्हणत होती की मी येऊ राहिली म्हणून शांते? काय जुनं बाप्पा, भांडण झालं वाटते घरी, दोघा सासूनाईचं भांडण झालं म्हणून बाई म्हणत होती की मी येतो म्हणून. किती दिवस झाले उमाबाईने एक फोन नव्हता केला मला, आता अचानकमध्ये म्हणून राहिली की मी येऊ राहिली म्हणा शांते. काय झालं काय जुनं बाप्पा, मला तर टेन्शनच आलं आता. नाही म्हणा, अशी भेटीला बी येऊ शकते, असं काही नाही.
आई, मी मार्केटला चाललो म्हटलं, तुला काही आणायचं आहे का मार्केटमधून?
काय चालला रे बाप्पा मार्केटले?
मी खत आणायला चाललो होतो बा मार्केटमध्ये. मी म्हटलं तुला काही लागत असेल तर सांग, घेऊन येतो.
नाही रे बाप्पा, मला काही नाही पाहिजे. मी काय म्हणतो तुले खत गीत राहू दे बाप्पा, मग आणशील. पहिले बसस्टँडवर जाय, तू उमा आहे बसस्टँडवर, उमा आत्याला घेऊन ये.
हो काय उमात्या येणार आहे का? अं, ठीक आहे ना, नंतर आणीन खत, पहिले उमात्याला घेऊन येतो.
आरामान चालवशील बाप्पा गाडी, मला माहीत आहे तुला फास्ट गाडी चालवतो म्हणून, थोडीशी आरामान गाडी चालवत जाय. रस्त्यानं गड्डे गुड्डे आहे म्हटलं. हां, आता झाली आता बुडी, पडून गिडून जाईन गाडी येऊन पाहिशील.
नाही नाही, आरामात चालवतो ना गाडी, आरामात चालवतो.
बरं ठीक आहे, मग घेऊन ये आत्याला जाय.
हो हो आई, घेऊन येतो. शांती, तू ना सूरजले पैसे दिले ना खत आणायला? खत आणायलाच गेला ना तो?
नाही हो बाप्पा, कायचं खतन गीत आणायला गेला. तुमच्या बहिणीचा फोन आला होता ना उमाबाईचा, म्हणे की मी येऊ राहिली म्हणे, तर बसस्टँडवर राहू म्हणे. बसस्टँडवर आल्यावर त्या बाईनं फोन केला मला, तर मग काय करू बाप्पा, तो म्हणे मी खत आणायला चाललो म्हणे मार्केटला. म्हटलं मार्केटला जायचं राहू दे बाप्पा, पहिले फाट्यावर जाय, आता उभी आहे म्हटलं तिथं, आणि फाट्याहून घेऊन ये म्हटलं आत्याला घरी.
उमाबाई येणार आहे का?
हो ना, उमाबाई येणार आहे. तुम्हाला फोन नव्हता आला का तुमच्या बहिणीचा?
नाही नाही बुवा, मला नाही आला फोन घेईन.
काय माहीत बा तुम्हाला काऊन नाही फोन केला तर, पण मला फोन केला होता उमाबाईनं, तर मी ना पाठवलं आता सूरजले, म्हटलं घेऊन येतो आत्याले.
हो का, चांगलं केलं.
आई, बाबा आले का वावरातून?
हो बाई, बाबा आले.
मले सूरजजीचा बी आवाज आला होता ना, सूरजजी कुठे गेले तर?
ते उमा आत्याला आणायला गेले हो बाई. उमा आत्या आली म्हणे फाट्यावर राहू म्हणे मी फाट्याच्या बसस्टँडवर, तर पाठव म्हणे कोणाला घ्यायला, तर मग मी ना सूरजले पाठवलं घ्यायला गाडीवर.
हो का? मी काय म्हणत होती आई, आता तुम्ही दोघं आलेले आहे, बाबाई आले आता वावरातून, तर जेवण करून घ्या ना, जेवण तयार आहे.
नाही नाही व, आता उमा आत्याला येऊ दे ना, आता उमा आत्यासोबतच जेवण करू ना. हां, आता येऊच राहिली आत्या, चांगलं वाटते का आपण जेवण घ्या पहिले आणि मग त्याला एकट्याला जेवायला द्या त्या बाईले, तर बाई येत आहे ना, मग जेवण करू.
बरं, उमा आता आल्यावर जेवण करसान का?
हो बाई, उमाबाई आली की मग आम्ही जेवण करू. जाय प्रियंका, विवांश रडत आहे, पहिले त्या विवांशले पाय, रडू राहिला बिचारा, जाय लवकर, त्याला भूक लागली असेल.
हो आई, खूप वेळचा झोपलेला आहे तो, झोक्यात नाही, आता उठायचा टाइमच होता त्याचा, आता उठला असेल तो.
हो जाय माय, पहिले त्या विवांशले पाय जाय.
ठीक आहे नाही.
का हो, मला ते एक गोष्ट समजून नाही राहिली, उमाबाईला किती बोलवलं आपण, किती बोलवलं, पण उमाबाई आली का? एक बार बी नाही आली. फक्त सुरतच्या लग्नात आली होती, मग तेव्हापासून आली नाही उमाबाई. आणि अचानकमध्ये काऊन येऊ राहिली? काही भांडण गिंडण तर नाही झालं ना त्याच्या घरी? हां, दोघी सासूनाचं काही भांडण तर नाही झालं ना?
नाही हो, भांडण काय झालं असेल, अशीच येत असेल. अं, भेटीला बी नाही येऊ शकत का? आली असेल आठवण तर भेटीला आली असेल, नाही तर विवांशच्या बारशामध्ये आली नाही ना. बोलवलं होतं आपण विवांशच्या बारशामध्ये, अं, आली नव्हती बाई, तर मग अं, विवांशला पाहिले बी येऊ शकते, असं काही नाही आहे.
अरे हो, विवांशले पाहिलंच नाही उमाबाईनं आहे ना? विवांशले पाहिले आली असेल नाही तर उमाबाई मग आहे ना?
हां, तसंही असू शकते.
मी काय म्हणतो, तुम्ही आता आले ना वावरातून, हातपाय तोंड धुवा, तुमच्यासाठी चहा आणतो मी.
येऊ दे ना बाईले, मग सोबतच चहा पिऊ.
हां बरं, येऊ द्या मग बाईले. शांता, ओ शांता.
आले का बाई तुम्ही?
हो ना वा, आली ना. तूच तर म्हणे की बाई तुम्ही येत नाही कधी, येत नाही आमच्या घरी, मग आली बापा.
बाई नमस्कार करतो.
सदा सुखाची राय माय, सदा सुखाची राय.
का हो बाई, तुम्हाला विवांशच्या बारशात मी किती बोलवलं होतं मी ना, बाई या बाई या, तुम्ही आल्याच नाही लगे.
माय तेव्हा येणंच नाही झालं हो माय, येणंच नाही झालं, म्हणून आता आली मी तुझ्या नाताले पाहिले. कुठे आहे तो ना तू?
या ना बाई, पहिले घराच्या अंदर ते या, मग दाखवतो ना तुम्हाला माया ना तुम्ही.
हो माय बाई, चाल पहिले मी हातपाय तोंड धुतो आणि मग पाहतो त्या नाताले. बाहेरून आली मी, हातावर पाणी नाही, तोंडावर पाणी नाही, पहिले हातपाय तोंड धुतो आणि मग तब नाताले पाहतो. माय बाई, दोन वर्ष पहिले आली होती माय मी तुझ्या घरी, तर दोन वर्षात तर पुरा नक्षाच बदलवला होता ना तुझ्या घराचा.
हो बाई, पहिले असंच होतं घर, आता पलस्तर गिलस्तर केलं घराले आणि स्टाईल टाकली, सोपे गिपे घेतले. मासुनीचा पायगुण लागला ना माय मले, मासुनीचा पायगुण लागला चांगला, म्हणून तेवढं झालं.
हो बाई, त्या सुनीचा पायगुणच लागला तुले, चांगला पायगुण लागला. का ना तुला शामरावला सांगितलं नाही का की बाई उमाबाई येत आहे म्हणून? हां, तो आलाच तर नाही अजून मला भेटायला?
बाई ते दुकानात गेलेले आहे ना, येतीनच आता, येतीनच. तुम्ही बसा तर खरी अगोदर.
हो ना माय, बसतो ना, बसतो.
सूरज जा अंदर बाईची बॅग ठेवून ये.
होय, ठेवून येतो.
का हो बाई, आता शामरावची तब्येत कशी आहे म्हटलं?
बाई आता त्याची तब्येत चांगली आहे, चांगली आहे आता.
माय शामरावची तब्येत खराब झाली ना तेव्हा मी येणारच होती वा, पण माझी तब्येत खराब झाली म्हणून काही येणं नाही झालं हो माय. तुला वाटलं असेल की आली नाही म्हणून माई ननद मानवऱ्याला पाहिले, पण माझीच तब्येत खराब झाली वा. तुला तर माहीत आहे, फोन तर केला होता तुला मी ना.
हो बाई, माहीत आहे मला, माहीत आहे तुमची तब्येत खराब झाली म्हणून.
तुला नातू झाला, तुझ्या नाताला पाहिले येतो म्हटलं, माय बारशाला येतो, तर बुढे भाऊची तब्येत खराब झाली, मग काही येणंच नाही झालं बाई ना, येणंच नाही झालं म्हणून आली आता.
बाई अं, हेच कारण आहे ना, काही अजून कारण तर नाही ना आल्या तर? काही भांडण गिंडण झालं का तुमच्या घरी काही? हां, तुमचं सासू नाहीचं कोणाचं काही भांडण गिंडण झालं का?
काय सांगू बाई तुला माई कथा, काय सांगू आता मी, मला काही समजत नाही बाई. माझं तर डोकं पुरं पागल झालं, पुरं पागल झालं माझं डोकं, म्हणून आली बाई ना मी.
मला वाटलंच होतं बाई अशी काही गोष्ट असेल म्हणून, मला वाटलंच होतं, तुमच्या चेहऱ्यावरून वाटलंच होतं मला. अं, काय झालं सांगा ना, सांगा ना काय झालं तर.
पहिले माझी सून लय चांगली होती पण लय चांगली होती, पण आता लोकांचं ऐकू ऐकू पुरी बायकली, पुरी बायकली. आता मला बोलतच राहते, बोलतच राहते, म्हणते की हे काम नाही करत, ते काम नाही करत. खरं सांगा आता माय काम करायचं वय आहे का, काम करायचं वय आहे का माय? पहिले लय कामं केले वा माझ्या जमान्यात मी लय कामं केले. विचारशील तू शामरावले किती मेहनत केली मी, तरी तिचं लेकरू वागवतो, तिले भाजीचं कापून देतो, कणिक चुरून देतो. अजून काय करू बाई मी, काय करू? जेवढं होते तेवढं करतो. तर ते कामं नाही करत म्हणते तुम्ही, मी एकटीच कामं करतो म्हणते. आता माझी हिरस करीन का बाई ना, ते हिरस करीन का सांग तूच, तूच सांग खरं.
नाही हो बाई, अं, तुमची सून तर लय चांगली होती ना, मस्त होती. अं, काय झालं तर तिला अचानकमध्ये?
काय माहीत मग बाई ना, लोकांच्या गोष्टी ऐकत राहते बाया, तर तुला माहीत आहे गावातल्या चुगलीच करायचं काम आहे बायाले. हां, सांगितलं आलं बाईनं चार पाच बायानं चुगली आणि झाली बायकली मग ते.
पण कोणी किती चुगली करीन, पण तिला तर समजायला पाहिजे ना, तिला स्वतःचा दिमाग नाही आहे का? दिमाग नाही का तिला स्वतःचा?
हो ना माय, शिकेल सवरेल आहे ना, पंधरावी झालेली आहे, पंधरावी झालेली आहे, शिकेल आहे सवरेल आहे, तरी अशी करते, काही समजत नाही बाई मला.
अं, कोण बाई तुमचा पोरगा? पोरगा नाही म्हणत का काही तुमच्या सुनीले?
नाही ना बाई ना, पोरासमोर काही नाही करत, पोरासमोर मस्त राहते. आता हे देऊ का, आता ते देऊ का, असं तसं चांगली राहते. आणि जसा मा पोरगा कामावर गेला की झाले तिचे नखरे चालू, झाले नखरे चालू तिचे.
मग सांगायचं ना आपल्या पोराले.
काय असं वाटते, काय सांगा माय, काय सांगा, दोघा नवरा बायकोच्या मधामध्ये भांडण लाव, दोघांचा संसार चालू आहे, आपण कुठं तोडता, म्हणून मी काही म्हणत नाही माय, काही नाही म्हणत मी, चुपचाप राहतो.
बरं झालं बाई तुम्ही, बरं झालं तुम्ही माघारी आल्या, आता तिला माहीत पडेल. आता एकटी कामं करीन ना सरे घरातले, तेव्हा तिला माहीत पडेल. लेकरू वागो म्हणा, घरातले पुरे कामही कर म्हणा. हां, आपस येते तुम्हाला घ्यायला मग ते. तुम्ही टेन्शन नका घेऊ, टेन्शन नका घेऊ तुम्ही. आहे ना तुमचा भाऊ? हां, भाऊ आहे ना तुमचा. सांगू का, सांगू का सुरजच्या बाबाले?
नाही नाही हो माय, राहू दे, त्याला काय सांगतं, त्याला नको सांगू माय, त्याला नको सांगू. आताच त्याची तब्येत खराब होती, आता चांगला झाला तो, आता राहू दे माय, त्याला नको सांगू, तोही टेन्शन घेईन.
नाही आत्ता सुरजच्या बाबाला सांगतो, तुम्हाला माहिती आहे मग सुरजच्या बाबाचा स्वभाव. हां त्याचा दिमाग टेळेल दिमागाचा माणूस आहे, मग ते जातीन दळदळ तिथं आणि तुमच्या सुनीलही बोलतील आणि तुमच्या पोरालाही बोलतील. हां सांगू का त्याले? सांगा सांग मग तुम्ही म्हणसान तर सांगतो मग मी अं, सुरजच्या बाबाले.
नाही हो माय, शामराव लय गरम दिमागाचा आहे बाप्पा, लय गरम दिमागाचा आहे तो, राहू दे, त्याला नको सांगू.
पण अशा लोकाईले असेच लोक पाहिजे बोलाले. सांगू का मी त्याले?
नाही नाही माय बाई, काही सांगू नको, काही नको सांगू.
अं, काऊन भाऊ भाऊले नाही माहीत का अशी करते म्हणून तुमची सून?
अं, नाही माय, माहीत आहे त्याले, ते काय बोलतील सुनवारीले, ते म्हणतात की दुसऱ्याच्या पोरीले काय बोलाव, काय बोलाव आपण दुसऱ्याच्या पोरीले, जाऊ दे जाऊ दे असेच म्हणत राहतात बाई ते.
हा, तेही आहे म्हणा, सासरा सुनील बोलला तर चांगलंही नाही वाटत.
पण सून सुनील तर समजायला पाहिजे ना माय बाई, तिला तर समजायला पाहिजे काही.
बाई तुम्ही दोन तीन महिने मास घरी राहा, आपलमध्ये ते शिदी होते, आपलमध्ये होते ते शिदी, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
म्हणूनच तर माय मी त्या घरी आली, म्हणून आली मी, कं कंटाळून गेली होती मी त्या भांडणा भांडणाले, म्हणून मी म्हटलं चला बाप्पा थोडा दिमाग शांत करतो आणि जातो शामरावच्या घरी. आणि तुझ्या नातूही पाहिला नव्हता मी ना, शामरावची तब्येत खराब होती, शामरावली पाहिली नव्हती आली, म्हणून मी आली बाई. हां तुम्ही म्हटलं तुझ्या नाताली पाहिलं नव्हते आणि सरच होते.
बरे आल्या ना बाई, बरे आल्या तुम्ही. आणि अगोदर तुम्ही रडणं बंद करा बरं, पहिले रडणं बंद करा. काले रडू राहिला तुम्ही नासुकल्या कारणासाठी. हाव ना आम्ही आम्ही हाव ना जिंदा. हां काले रडू राहिला तुम्ही?
नाही ना बाई, रड येते, रड येते, आपल्या घरात असं कोण आपल्यासोबत केलं तर लय रड येते.
हो बाई ते तर आहे, पण रडू नका तुम्ही, रडू नका, पहिले रडणं बंद करा बरं.
कुठे आहे तुझ्या नातू? नातू तर दे माझ्यावर, तुझ्याला मला पाहू तर दे माय.
सुप्रिया, ओ सुप्रिया, विवांशला घेऊन ये बाई थोडं, आत्याला पाच आहे त्याले.
हे पाय त्या, हे आहे माझ्या पोरगं.
दाखव रे बापा त्याला, दाखव त्याला, पाहिले तर माझे डोळे तरसले होते बापा. काऊन रे प्रियंका काऊन नाही आली त्याला घेऊन?
आई प्रियंका आंघोळीला गेलेली आहे म्हणून मी घेऊन आलो.
बरं दे बरं आत्याच्या मांडीवर, दे बरं, दे आत्याच्या मांडीवर.
हो आई देतो.
अले बापाले, अले बापाले, विवांश आहे का तू? विवांश आहे का? पाय हो शांत आहे, पाय तुझ्या नातू पाय कसा हसते, पाय कसा हसते. अं, मला पाहून हसतं का चष्माला पाहून हसतं बा तू? हा कोणाला पाहून हसतं? चष्मा पाहिजे का आजीचा? आजीचा चष्मा पाहिजे? आजी हो मी, हा तू आजी हो.
हो बाई, कोणी चष्म्यावाला आलं ना तर त्याला पण असाच हसते, असाच हसते.
माय किती सुंदर आहे होता ना तू, पाय कसा हसते मला पाहून, पाय कसा हसते, किती गोड आहे वा. माय बाई काय बोलू राहिला हा? काय बोलू राहिला?
काही नाही बाई, असाच बोलते तो, असाच बोलते. चष्मा मागत आहे वाटते तुम्हाला तुमचा.
नाही ना रे बाप्पा, चष्मा घेशील तर आजीला दिशील कसं? हा दिशील कसं तर आजीले? हा तू कसा दिसशील मग? दिसत नाही ना बा आम्हाला बिना चष्माचं, दिसत नाही ना. काय पाहिजे बा तुला? काय पाहिजे? हा तुला चाळ करू का मी? हा चाळ करू का तुला सोन्याचा गोप करू? काय पाहिजे मग तुला? काय पाहिजे?
नाही हो बाई, काही नाही पाहिजे, फक्त तुमचा आशीर्वाद पाहिजे बस, काही नाही पाहिजे दुसरं.
नाही हो माय, पहिल्यांदा याला हातात घेतलं मी ना, याला काही ना काही तर द्याच लागेल मला, काही ना काही तर द्याच लागेल. आजी हो ना मी याची, आजी हो ना, हाय ना विवांश, तुझी आजी हो ना मी, आजी हो ना.
नाही हो बाई, राहू द्या ना, तुम्हाला पाहिजे ना पैसे, राहू द्या. बाई रडू राहिला वाटते. हा द्या त्याच्याजवळ, द्या सुरजजवळ द्या. जाय रे प्रियंकाजवळ घेऊन जा, प्रियंकाची झाली असेल ना आंघोळ, भूक लागली असेल याले, जाय घेऊन जा.
आणि घेऊन जा बाबा, भूक लागली वाटते याला, घेऊन जा.
हो दे आता माझं.
चला बाई मग आता जेवण करून घेऊ आपण.
थांब ना माय बाई, शामरावली होते ना, सोबतच जेवण करू मग. तो अजून दुकानातून आलाच नाही का लगे?
घ्या बाई, तुमचे भाऊही आले.
आला का शामराव?
हो हो आले आले.
आला काय बाप्पा तू? तुला शंभर वर्ष आयुष्य आहे बाप्पा, आताच ते नाव घेतलं होतं मी ना.
हो बाई, दुकानामध्ये गर्दी होती ना म्हणून उशीर झाला.
हं, बरं आता तुम्ही आले तर चला बरं पटापट जेवण करून घेऊ, लय उशीर होऊ राहिला, चला जेवण करून घेऊ.
अं, कायची भाजी बनवली मग शांते?
बाई येणार होती ना, तर बाईला पनीर आवडते ना, तर पनीरची भाजी बनवली बाप्पा.
पनीर बनवलं का? पनीर मला लय आवडते. अं, काय बाई, फोन नाही केला मला, काही नाही केला आणि एकदमच अं, याचा प्लॅन केला, काही झालं का? बस सर्व बरोबर आहे ना घरी?
नाही रे बा, सर्व बरोबर आहे, सर्व चांगलं आहे. अशीच आली होती मी भेटाले.
हो का बाई, अशीच आली होती का?
हो ना रे बाप्पा, तुझी तब्येत खराब होती तेव्हाही काही येणं नाही झालं आणि तुला नातू झाला तेव्हाही नाही येणं नाही झालं, म्हणून आता आली बाप्पा, टाइम काढून आली.
अं, बापू काऊन नाही आले तर? बापूला काऊन नाही आणलं?
नाही रे, आता पेरण्या पारण्याचे दिवस आहे, कुठे येणं होते त्याचं.
अं, बाई यंदा काय पेरलं होतं मग वावरात नाही?
काय रे बा, तेच आपलं सोयाबीन.
हो का, सोयाबीन पेरलं का? दोन्ही वावरात नाही सोयाबीन पेरलं का?
नाही रे बाप्पा, ते डाबरवाला वावर नाही का, त्या डाबरवाल्या वावरात पराठी आहे आणि आपलं तूर आहे आणि वरच्यावाल्या वावरात सोयाबीन आहे.
असं असं.
हां बाई, यंदा उडीद मूग नाही पेरला का तुम्ही ना?
नाही हो माय, डुकरं डुकरं सतवतात ना, डुकरं होऊ देतात का काही? आणि कोण राखण राहीन माय बाई वावरात नाही, कोण राहीन राखण, म्हणून काही ते या यंदा पेरलंच नाही बाई, उडीद मूग काही पेरले नाही. तुला पेरले का?
हो बाई, मी ना टाकले ना, दहा बारा तास टाकले माय बाई, घरच्या घरी दाय होते म्हटलं खाले, नाही तर दाय किती महाग आहे बाप्पा, म्हणून टाकलं बाई, थोडंसं पेरलं अं, घरी खापुरती.
हो का हो माय, मला देशील मग थोडी डाळ झाली तुले तर.
हो ना बाई, घेऊन जासान ना.
मी ना काही यंदा उडीद मूग पेरलंच नाही बाप्पा. आता चला, स्वयंपाक तयार आहे, जेवण करून घ्या.
चला बाई, जेवण करून घेऊ.
हो हो माय, चाल चाल जेवण करून घेऊ. का ना शांते, यंदा मुंगा उडदाचे पापड बनवले नाही का तुला?
बनवले ना बाई, बनवले ना.
बाई प्रियंका, माझ्यासाठी पापडही भुसशील? हो आता पापड पहिलेच भुजले मी ना.
सुरेशचे बाबा, चला बा तुम्ही हातपाय तोंड धुवून घ्या आणि मग जेवायला बसू आपण.
हो हो, हातपाय तोंड धुतो मी, मग जेवायला बसू. बाई सुन बाई, ताटं वाढा तुम्ही, मी येतोच.
हो मामाजी.
चला बाई, जेवण करून घेऊ म्हटलं.
हो हो माय, चल जेवण करून घेऊ, मला लय भूक लागली माय बाई.